जगभरात 15 मार्चला jagtik grahak din साजरा केला जातो. आंतरराष्ट्रीय ग्राहक चळवळीतील उत्सव आणि एकता यासाठी हा दिवस साजरा करतात. जगभरात ग्राहकांचे हक्क आणि त्यांच्या गरजांबद्दल जागरूकता वाढविण्यासाठी हा दिवस महत्त्वाचा असतो. हा दिवस साजरा करण्यामागे ग्राहकांच्या हक्कांचा आदर आणि संरक्षण करण्याची मागणी होत असते. जागतिक ग्राहक हक्क दिनाची प्रेरणा अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष जॉन एफ केनेडी यांच्याकडून घेतली गेली. त्यांनी 15 मार्च 1962 रोजी US काँग्रेसला एक विशेष संदेश पाठवला होता. यामध्ये त्यांनी ग्राहकांच्या हक्कांचे मुद्दे ठळकपणे मांडले होते. असे करणारे ते पहिले जागतिक नेते होते. त्यानंतर ग्राहक चळवळीने 1983 मधली तारीख ठरवली. त्यानंतर 15 मार्चपासून ग्राहक हक्क दिनानिमित्त ग्राहकांच्या महत्त्वाच्या समस्यावर योग्य दिशा देऊन त्या सोडविण्यासाठी हा दिवस साजरा केला जाऊ लागला. ग्राहक हा बाजारपेठेचा राजा असतो असे म्हटले जाते. पण एक ग्राहक म्हणून एखादी वस्तू किंवा सेवा विकत घेताना कायद्याने अधिकार दिले आहेत. जागो ग्राहक या योजनेद्वारे या ग्राहकांच्या हिताचे संरक्षण करणे हे प्रत्येकाला बंधनकारक आहे. आता आपण पाहूया ग्राहकांचे कोणते मूलभूत हक्क आहेत. माहितीचा हक्क. एखाद्या उत्पादनाबद्दल सर्व माहिती मिळवणे हा ग्राहकाचा हक्क आहे. संबंधित उत्पादनाची गुणवत्ता, प्रमाण, संख्या, शुद्धता, किंमत या सर्वांची माहिती मिळवण्याचा हक्क आहे. तसेच सोने खरेदी करण्यापूर्वी त्याची शुद्धता तपासून घेण्याचा अधिकार आहे. हा हक्क कोणताही दुकानदार किंवा व्यावसायिक नाकारू शकत नाही. निवडीचा हक्क. वस्तूची खरेदी करताना आपल्याला हवी असलेलीच वस्तू निवडून घेण्याचा अधिकार ग्राहकाला आहे. पण एखाद्या विक्रेत्याने संबंधित ब्रँडच्या वस्तू खरेदीचा दबाव टाकल्यास हे ग्राहकांच्या हक्कांचे उल्लंघन आहे. सुरक्षिततेचा हक्क. ग्राहकांनी विकत घेतलेल्या वस्तूंच्या सुरक्षिततेची हमी उत्पादकांनी घेणे बंधनकारक आहे. वस्तू विकत घेण्यापूर्वी त्यांच्या गुणवत्तेबाबत तसेच या वस्तूवर मिळणाऱ्या सेवांबाबत आग्रह करण्याचा ग्राहकाला पूर्ण अधिकार आहे. ग्राहकांनी शक्यतो ISI आणि ॲगमार्कचं चिन्ह असलेल्याच वस्तू विकत घ्याव्यात. मत मांडण्याचा हक्क. एखाद्या ठिकाणी तुमची फसवणूक झाली आहे असे वाटत असेल तर त्या संदर्भात तक्रार निवारण मंच आणि ग्राहक हक्क न्यायालयात दाद मागण्याचा हक्क सरकारने ग्राहकांना दिला आहे. त्यामुळे अशा परिस्थितीत ग्राहक न्यायालयात दाद मागू शकतो. ग्राहक शिक्षण अधिकार. ग्राहकांचे हक्क जाणून घेण्याचा प्रयत्न प्रत्येकाने केला पाहिजे. त्यासाठी सरकार विविध पातळ्यांवर शिबिर राबवत असते. ऑनलाईन तक्रार निवारणासाठीचे अधिकार. राष्ट्रीय ग्राहक मदत क्रमांक खटला दाखल करण्यापूर्वीच्या स्तरावर पर्यायी विवाद निवारण यंत्रणा म्हणून काम करते, ज्यामध्ये ग्राहक 1915 या क्रमांकावर कॉल करून किंवा कन्झ्युमर ॲप या मोबाईलवर ॲपद्वारे सहजपणे त्यांच्या तक्रारी नोंदवू शकतात.
राष्ट्रीय ग्राहक मदत क्रमांक यांच्याशी अलीकडेच जोडण्यात आलेल्या मैथिली, काश्मीरी आणि संथाली या भाषांसह देशातील एकूण 17 भाषांमध्ये सेवा देते. त्याशिवाय ग्राहकांना ऑनलाईन माध्यमातून तक्रार दाखल करण्यासाठी ई दाखिल पोर्टलची स्थापना करण्यात आली आहे.